Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला रसमलाई करून दाखवणार आहे. मी आता दूध पातेल्यात टाकणार आहे.
तर झाले ग उकळी आली बघा. इथं थोडंसं गरम पाणी केलं आणि असं निंबू पिळायचं. अर्धाच पिळला बघा मी. आणि हे पाणी असं दुधात टाकायचं, गॅस बंद करून टाकायचं आणि हलवायचं असं. हे बघा छान तयार झालं. चालू करा. आता याचं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे निंबूचं आंबटपणा असतो ना, तो निघून गेला पाहिजे. ते असं ठेवायचं, थोडं पाणी काढेपर्यंत त्याच्यावर असं वजन ठेवून द्यायचं. सगळं पाणी निघून गेलं बघा, छान झालं. एवढं पाणी होतं हे पण निघून गेलं. अर्धा कप साखर घेतली बघा, ती टाकायची. आणि हा बदाम घेतला, दहा बारा बदाम आहे, ते पण याच्यात टाकायचं आणि शिजू द्यायचं. आता याच्यात पाक करायचं.
एक कप साखर घेतली तर चार कप पाणी टाकायचं.
मी दुधात आता केसर टाकते.
हे हलवून द्यायचं. सुक्कं जर झालं तर पाणी टाकायचं थोडंसं. बघा अशा उकळत्या याच्यात टाकायचं. याच्यात झाकण ठेवायचं पाच मिनटं. दोन मिनटं झाले का उलटं करायचं, परत झाकण ठेवायचं. मग आता याच्यातून एक एक काढायचं आणि याच्यात ठेवायचं. असे काढून घ्यायचे, थंड होऊ द्यायचं. जास्त थंड पण नाही होऊ द्यायचं, थोडंसंच थंड होऊ द्यायचं. आणि त्याच्यावर हे थोडं गरमच पाहिजे हा, याच्यात असं थंड दूध टाकायचं नाही. बरं, हे बघा मी तुम्हाला आज रसमलाई करून दाखवली, कशी केली ती पण बघा. आणि बघा आता मी याच्यात ठेवलं आहे, हे आता पाच सहा तास थंड व्हायला ठेवणार. आता एका तासाने त्याला फ्रीजमध्ये ठेवेल. हे बघा छान झाली बघा.
आणि नंतर खायची. मी केली त्याप्रमाणे तुम्ही करा, शेअर करा आणि लाईक करा.